बघा मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी सांगणार आहे, ठीक आहे. तर या आनंदाची बातमी जाणून घेण्यासाठी सर्वप्रथम तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. कारण अशा प्रकारच्या गव्हर्नमेंट सरकारी योजना तुम्हाला तुमच्यापर्यंत कोणी पोहोचवत नाही, ठीक आहे. महाराष्ट्रातल्या हजारो लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, कशासाठी? सरकारी योजना जाणून घेण्यासाठी. त्याचप्रमाणे तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक करा, ठीक आहे. आणि तुमच्या ग्रुपवर आणि व्हॉट्सअपवर असे व्हिडिओ शेअर करत जा, जेणेकरून इतर लोकांनासुद्धा अशा सरकारी योजनाचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आता तुम्ही मला म्हणसाल या ठिकाणी इतर लोकांना फायदा लाभ होईल, तर तुमचा काय फायदा होणार शेअर करून? तर शेअर केल्यानं तुमचा एवढाच फायदा होईल की काही समजा अटी, काही काही योजनामध्ये अशा अटी असतात, शर्ती असतात की त्यामध्ये ते विशिष्ट प्रवर्गातील लोकांसाठी असतात, मग ज्याच्यामध्ये तुम्ही पात्र नाही त्याच्यामध्ये तुमचा दोस्त पात्र होऊ शकतो. ज्या ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही बसत नाही त्या कॅटेगरीत तुमचा मित्र बसू शकतो. म्हणून त्यासाठी मी म्हणतो की शेअर करा, ठीक आहे. तर काही हरकत नाही मित्रांनो. चला बघा, आपण व्हिडिओ सुरुवात करूया. एक लाईक करून टाका पटकन. तर हे बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व माहिती घ्या, अर्धवट माहिती घेऊ नका मित्रांनो. तर हे बघा, राशन मिळणार फुकट. तर हे बघा, या ठिकाणी केंद्र सरकारने महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. तर मित्रांनो, विषय असा आहे की राशन कार्ड ही योजनेला अधिक प्रभावी बनवण्यासाठी, आणखी ताकदवर बनवण्यासाठी या ठिकाणी असा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. तर मित्रांनो हे बघा, मी असेच योजना संदर्भात शॉर्टसुद्धा बनवत असतो, ठीक आहे. त्यामुळे ती माझे सर्व शॉर्ट बघा, त्याच्यात कमीत कमी वेळात तुम्हाला योजनेचं विश्लेषण आणि योजनेचं संपूर्ण अटी शर्ती मी त्यामध्ये सांगितलेले आहे, ठीक आहे. तर बघा, तर यामध्ये तुम्हाला जी अशा 4 वस्तू आहेत त्या 4 वस्तू मोफत भेटणार आहे, अगदी मोफत, फुकट. मध्ये 4 राशनच्या अशा 4 वस्तू आहेत ते तुम्हाला फुकट भेटणार आहेत. तर त्या कोणत्या 4 वस्तू आहेत ते तुम्हाला फुकट भेटणार आहे? तर त्याचं एक वस्तू आहे पीठ. हे बघा, पीठ तुम्हाला फुकट भेटणार आहे. नंबर 2 मीठ, दुसरं वस्तू मीठ आहे, मीठ तुम्हाला या ठिकाणी फुकट भेटणार आहे मित्रांनो, अगदी मोफत मिळणार आहे. त्यानंतर कुठली वस्तू आहे? 3 नंबरची वस्तू आहे मसाले. तर बघा, मसाले या ठिकाणी मोफत भेटणार आहे तुम्हाला राशनमधून, किती आनंदाची गोष्ट आहे. आता 4 नंबरची गोष्ट कान खोलून सुना मित्रांनो, 4 नंबरची गोष्ट तुम्हाला भेटणार आहे गोड गोड साखर. तर साखर या ठिकाणी 4 नंबरची वस्तू साखर या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा प्रकारच्या तुम्हाला गोष्टी केंद्र सरकारकडून फुकट भेटणार आहे मित्रांनो. अच्छे दिन खरंच आले आहे असं म्हणायला पाहिजे. आता भलेही तुम्हाला वाटत असेल निवडणुकीच्या आधी आलंय तर कसं आहे. आणि तुमका आणखी एक गोष्ट सांगतो, एक सिलेंडरचा भाव काय आहे सध्या, काय होणार आहे त्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही प्लेटमधून सिलेंडरचे भाव वाढले ते बघून घ्या. आणि मी एक रमाई योजनेबद्दल व्हिडिओ बनवला होता, रमाई घरकुल योजना. तर रमाई घरकुल योजना नेमकं काय आहे, कशा प्रकारे सरकार तुम्हाला फुकट घर देत आहे ते बघण्यासाठी सुद्धा तुम्ही माझा एक रमाई घरकुल योजनेचा व्हिडिओमध्ये जाऊन प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. त्याच्यामध्ये एक योजनाचा फोल्डर आहे, सरकारी योजना म्हणून आहे शेतकरी, त्याच्यामध्ये जाऊन बघा, सर्व योजना माहिती भेटून जाईल, ठीक आहे. आणि नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.